खारपाडा दुश्मी नजीक रेल्वेच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. पेणमध्ये बिबट्याचा वावर असल्याच्या अफवा मागील 8 दिवसापासून उठत होत्या. विविध ठिकाणी एआयद्वारे छेडछाड केलेले फोटो प्रसारमाध्यमांवर व्हायरल केले जात होते. बिबट्या आज येईल, बिबट्या उद्या येईल अशी दहशत ठिकठिकाणी निर्माण झाली होती. मात्र प्रत्यक्षात कधी येईल याचा थांग पत्ता लागला नव्हता. आज अखेर पेण तालुक्यातील दुष्मी खारपाडा दरम्यान असलेल्या रेल्वे रुळावर बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. एकंदरीत पाहता रेल्वेच्या धडकेत या बिबट्याचा मृत्यू झाल्याचे दिसत आहे. येथील ग्रामस्थांना व नागरिकांना कधीही बिबट्याचं दर्शन झालं नाही. मात्र आज जे दर्शन झालं ते मृतावस्थेत झाल्यामुळे ग्रामीण भागातील जनतेमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. याकडे राज्य शासनाने आणि वनविभागाने तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि या परिसरामध्ये बिबट्याचे दहशत निर्माण होणार नाही याकडे जातीने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.